हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी RD Kshirsagar, Shrimati Laxmibai Radhakishan Toshniwal वाणिज्य महाविद्यालय अकोला येथून आपलं वर्ग 11वीच्या ऑनलाईन वर्गामध्ये स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, मागच्या दोन ऑनलाईन वर्गामध्ये आपण पद्य विभाग बघितला होता. आज आपण या तासामध्ये माणूस बांधुया नावाचा प्रवीण दवणे लिखित वैचारिक पाठ बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, प्रवीण दवणे या लेखकांचा परिचय आपल्याला सुरुवातीला करून घेता येईल. विद्यार्थ्यांनो, लेखक, कवी, गीतकार, पटकथा लेखक व वक्ते म्हणून परिचित. दिलखुलास, थेंबातला आभाळ, अत्तराचे दिवस, सावर रे, गाणारे क्षण, मनातल्या घरात, रे जीवना हे ललित लेखसंग्रह, तसेच रंगमेघ, गंधखुना, आर्ताचे लेणे, ध्यानस्थ, भूमीचे मार्दव हे कविता संग्रह प्रसिद्ध. प्रश्नपर्व हा वैचारिक लेखसंग्रह प्रसिद्ध. दिलखुलास, थेंबातला आभाळ, सावर रे, लेखनाची आनंद यात्रा, वय वादळ विजांचं हे विशेष गाजलेले कार्यक्रम. सर्वोत्कृष्ट वाङ्मयाच्या महाराष्ट्र राज्य पुरस्काराने 5 वेळा त्यांचा सन्मान झालेला आहे. गदिमा प्रतिष्ठान पुणे या संस्थेचा चैत्रबन पुरस्कार, मास्टर दीनानाथ मंगेशकर प्रतिष्ठानचा शांता शेळके सरस्वती पुरस्कार आणि अन्य अनेक पुरस्कारांनी ते सन्मानित झालेले आहेत. विद्यार्थ्यांनो, प्रस्तुत पाठ माणूस बांधुया हा प्रश्नपर्व या वैचारिक लेखसंग्रहातील आहे. संवाद हा माणूसपणाचा धर्म आहे असं लेखक म्हणतात. संवाद हा माणूसपणाचा धर्म आहे. संवादाबरोबरच आज आवश्यक आहे तो मने एकमेकांना सुसंवादाने जोडण्याचा ध्यास. मोबाईल, इंटरनेटच्या जमान्यातील आजच्या पिढीचा प्रत्यक्ष संवाद तुटत आहे किंवा तुटत चालल्याची खंत या पाठात व्यक्त झाली आहे. केवळ यंत्रसंवादापेक्षा प्रत्यक्ष माणूस बांधणाऱ्या हृदय संवादाचा आग्रह धरणारा हा पाठ वर्तमान स्थितीत निश्चितच आपल्याला अंतर्मुख करणार आहे. विद्यार्थ्यांनो, चला पाठ बघूया.
न बोलताही संवाद होणारा संवेदनशील काळ मागं पडून आता खूप बोलूनही काळीज न ओलावणारा काळ आला आहे. कारणं अनेक आहेत, पण मला जाणवणारं मुख्य कारण म्हणजे माणूस मिथ्या सोनं सत्य हे तत्त्वज्ञान आरपार बिंबवलं गेलं आहे. पैसा मिळवला की माणूस सुखी होतो हा निष्कर्ष गरिबीतून येऊ शकतो, पण गरिबी दूर करताना दुसरेच एक आंतरिक दारिद्र्य निर्माण होऊ नये याची दक्षता मार्केटिंगच्या भरात घेतली गेली नाही. यातून संवाद, सुसंवाद, प्रेम, माया, वात्सल्य काय मिळणार? भावनेवर का जगता येणार? असे प्रश्न विचारणारा एक वर्ग जगात निर्माण झाला. या वर्गाच्या हातात प्रसारमाध्यमं होती, उद्योगधंदे होते. सूत्रधाराने बाहुल्यांना खेळवावं त्याप्रमाणे ह्या मंडळींनी गेल्या 25 वर्षात साऱ्या जगाचं एका भव्य मॉलमध्ये रूपांतर केलं, जिथे पैसा बोलतो, मन मात्र मुकं राहतं. विद्यार्थ्यांनो, आजचे युग जे आहे ते विज्ञान युग आहे. माणूस प्रगतीपथावर वाटचाल करीत चंद्रावर जाऊन पोहोचला, पण त्याचवेळी तो दुसऱ्या मानवी मनापर्यंत पोहोचला आहे का, ही लेखकाची याच्यामधून आपल्याला खंत दिसून येते. इंटरनेट, व्हॉट्सॲपने जग जवळ आले असे आपण म्हणतो, परंतु हृदय हृदयाशी जोडले गेले का, असा प्रश्न लेखकाला त्रस्त करतो. आणि म्हणूनच केवळ यंत्रवत जीवन जगण्यापेक्षा हृदयाने हृदय बांधले जाणे आवश्यक असल्याचे लेखकाला वाटते. यासाठी मनाशी संवाद होऊन माणूस माणसाशी बांधला जाणे, जोडला जाणे महत्त्वाचे आहे, हेच लेखक याच्यामध्ये सांगू इच्छितात. विद्यार्थ्यांनो, चला समोर बघूया की एकदा पैशानेच जगता येतं, पैशासाठीच जगायचं असतं, हाच जेव्हा जगण्याचा उद्देश होतो किंवा झाला की मग शिक्षण पैशासाठीच होतं. सजणं धजणं, प्रेम, कलानिर्मिती, श्रद्धा, भक्ती, मंदिरं यांचीही दुकानं होतात. मग दुकानातली भाषा खरेदी विक्रीचीच असते, तिथे संवाद नसतो, असतो तो खरेदी विक्रीचा व्यवहार. मग विद्यार्थ्यांनो, आज केवळ पैशाने जगता येतं आणि पैशासाठीच जगायचं असतं हा जणू काही जगाचा मूलमंत्र झालेला आहे किंवा जगाचा उद्देश झालेला आहे. मग पैशासाठीच जगायचं आणि पैशाने जगता येतं हा जेव्हा मूलमंत्र जगामध्ये रुजलेला आहे, मग आपलं शिक्षणसुद्धा पैशासाठीच घ्यायचं असतं. आपलं सजणं धजणं, प्रेम, कलानिर्मिती, श्रद्धा, भक्ती, मंदिरं यांचीसुद्धा मग दुकानं व्हायला लागतात आणि मग दुकानातली भाषा खरेदी विक्रीचीच असते. मग तिथे संवाद कुठला?
तो फक्त खरेदी विक्रीचा व्यवहार होतो. हीच दुकानाची लागण बाहेरून आत सरकली. बघता बघता घरही अबोल झाली. वडील, आई यांच्या स्पर्शातून जाणवणारं वात्सल्याचं उबदार घर आर्थिक हव्यासाच्या बुलडोझरखाली भुईसपाट झालं. न तिथं बांधला गेला नात्याचा एक चकचकीत काचमहाल. इथे माणूस दिसत होता पण जाणवत नव्हता. ओठ हलत होते पण साथ पोचत नव्हती. ज्या पिढीनं उत्कट नात्यांचे दुथडी भरलेले काठ अनुभवले ती पिढी काठावरच फेकली गेली. डोळ्यांत खिन्न अश्रू आणि काळजात क्रंदन घेऊन फक्त बघत राहिली, हे काय घडतंय? माणसं असं का वागत आहेत? शिक्षणाचं असं काय होतंय? वृत्तपत्र समाजाला कुठं नेत आहेत? कोसळत कोसळत अजून सारी पडझड कुठपर्यंत खाली जाणार आहे? याचा पोखरणारा भुंगा घेऊन 70-75ची मनं कातर होत राहिली. अर्थात त्यांना काय वाटतं याकडे लक्ष द्यायला दुकानरूप जगाला, पैशानंच सुख खरेदी करायला निघालेल्या घराला वेळच कुठं होता? तरुण चाकं धावत होती. म्हातारे पाय काठावर थरथरत उभेच होते, पैल तीराची नाव येईल म्हणून. विद्यार्थ्यांनो, आधुनिक काळामध्ये पैशाला अवास्तव महत्त्व देऊन त्यातूनच सुखाची प्राप्ती होते असे मानले गेले. मग प्रेम वात्सल्य बाजूला करून मग पैसाच बोलायला लागला आणि मग यामधूनच जग व्यवहारी बनायला लागलं. मग पैशाच्या मोहात जो माणूस अडकलेला आहे, पैशाच्या मोहात अडकलेला माणूस पण हरून बसला आणि मग स्वतःच्याच घरात राहणाऱ्या माणसांसाठी तो अनोळखी व्हायला लागला. आणि मग माणसा माणसांतील अंतर वयानं नाही तर मग पैशामुळे वाढत गेले आणि मग प्रत्येकजण एकमेकांना कधीतरी भेटू याच आशेवर जगत आहे किंवा जगू लागला. आत्म्याची आत्म्याला दिलेली साथ म्हणजे संवाद हेच माणूस विसरला. एकमेकांसाठी वेळ कोणाकडेच शिल्लक राहिला नाही. आजी आजोबा, आई वडील, मुले ही नाती दुरावली गेली. मग प्रत्येकजण आपल्या जगात मग्न होत आहे किंवा मग्न झाला. मौज मजा चंगळ यातच जगणे आहे अशी वृत्ती बळावली आणि माणसं मग एकमेकांपासून दूर व्हायला लागली. मग संवादाचं मूल्य तुडवणाऱ्या या काळात <clears throat> संवेदनांचे निरोप समारंभ साजरे होऊ लागले. घर, शाळा, मंदिरं ही समाजाची आशास्थानं होती. पण या काळात घर म्हणजे चार घटकांचा निवारा. पुन्हा पोटार्थी आकाशात उडून उडून थकून भागल्यावर टेकायला एक लॉज, एवढंच काय ते घर उरलं. वडील 6-8 महिने दौऱ्यावर, घरात आले की सारखे फोनवर, आई कामावर, घरी आली की सिरियल बघण्यात मग्न, मुलं पळत आहेत या क्लासमधून त्या क्लासमध्ये प्रश्नपत्रिकांचे गठ्ठे सोडवत.
मग संवाद कुठला? फी भरायला पैसे हवेत, हॉटेलमध्ये जाऊया, पुष्कळ दिवसांत चायनीज खाल्लेलं नाही, गधड्या इतके पैसे ओतले तरीही 89च पर्सेंट, न्यूयॉर्कची CD आणायची आहे, हे किंवा या चेहऱ्याची वाक्य. मग याला संवाद म्हणता येत नाही, कारण संवाद जो असतो तो संवाद म्हणजे आत्म्याची साध असते. मग ती जर आत्म्याची साध नसेल तर ती मग तो केवळ गोंगाट म्हणता येईल. कृत्रिम पाऊस पाडण्याचा आटापिटा करावा तशा प्रकारे काहीसे अगतिक झालेली माणसं कुठं ईमेल, कुठं चॅटिंग, कुठं SMS, कुठं फोनवरून बिनचेहऱ्याने बडबडत राहतात. बोटांनी बटनांचा खेळ म्हणजे संवाद नव्हे. त्याची सोबत होत नाही, साथ लाभत नाही, एक भरून उरलेलं एकाकीपण. रात्रीचा घट्ट दगड पहाटेपर्यंत न्यायचा बस. सकाळ झाली की पाय पाठीला लावून पोटासाठी पळपळ पळायचं, कुठं पडतोय भान नाही. सतत चिंता, उद्या उद्या आणि उद्याची. आज गेला खड्ड्यात, उद्या येत नाही, खड्डा खोल होत जातो. ही आजची भीषण स्थिती आहे. संगणकाच्या बोटांनी ITची कड ऐटीत फिरवत भारताची अमेरिका करणारे आपणच आणि पुन्हा अमेरिकेवर टीका करणारे आपणच. लौकिक प्रगती करणाऱ्या विज्ञानाचं कोड कौतुक करताना अलौकिक चिरंतन आनंद देणाऱ्या या मातीच्या वारशाचं तेज लोपून कुठलं सुख मिळणार? मिळणार नाहीच, हेच त्रिवार सत्य आहे. मग खरं सुख ते कोणतं हेही कळण्यापासून आपण इतके दूर जाऊ की विनाश हाच विकास हा नव्या जगाचा मंत्र होईल. आता निव्वळ यंत्रसंवाद करून चालणार नाही, गरज आहे ती चिंतनाची. कुठं भरकटत निघालो आहोत हे कळण्यासाठी धावताना अंमळ थांबण्याची गरज आहे, जाणण्याची गरज आहे. आपल्याला संवादशून्य एकाकीपण नको आहे हे खरे आहे, पण आपणही कुणाला तरी संवाद न करता एकाकी पाडला आहे, यामुळे अस्वस्थ होण्याची गरज आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ईमेल, चॅटिंग हे मार्ग संवाद साधण्यासाठी आपण निवडले, परंतु या यंत्रांच्या मदतीनं काही हृदय जोडता येत नाही. दिवसभर पैसे मिळवण्यासाठी जीवन प्रवास करणारी <coughs> आपण माणसं <coughs> मानवी सहवासाच्या खऱ्या सुखापासून वंचित आहोत. एकाकीपण आपलं वाढत जाते आहे, परंतु जसजसं एकाकीपण वाढत जाईल, निराशा येत जाईल, तसतसं परत एका संवादाची आवश्यकता आपल्याला भासू लागेल किंवा भासू लागली. कारण मानवाला नवनिर्मितीची प्रेरणा देणारे मन पैशाच्या मागं धावू लागले आणि नव्या जगाची जीवनशैली माणूसपणाशी नातं जोडू शकली नाही. विद्यार्थ्यांनो, म्हणून लेखक म्हणतात की इथं <clears throat> अस्वस्थ होण्याची गरज आहे. संवाद नको होतो तोही स्वार्थासाठी आणि आता तो हवा आहे तोही स्वार्थासाठीच. ही लबाडी कायम ठेवली तर पुन्हा आणखी एक संवाद हवा आहे या स्वार्थाचा मॉल उभा राहील इतकंच. संवादाची इतकी गरज माणसाला का आहे याचा शोध या निमित्तानं घ्यायला हवा. मन हे प्रत्येक प्राण्याला आहेच, पण मनात सुखदुःखाची कंपनं निर्माण होऊन त्यातून नवनिर्मिती करण्याचं अनोखं दान फक्त मनुष्य प्राण्यालाच आहे. म्हणूनच मेंदूतून प्रकटणाऱ्या अनेक नैसर्गिक प्रेरणांपैकी मन हे प्रत्येक प्राण्याला आहेच, पण मनात सुखदुःखाची कंपनं निर्माण होऊन त्यातून नवनिर्मिती करण्याचं अनोखं दान फक्त मनुष्य प्राण्यालाच आहे. म्हणूनच मेंदूतून प्रकटणाऱ्या अनेक नैसर्गिक प्रेरणांपैकी एक नवनिर्मितीची प्रेरणा जी विचार करायला लावते, भूतकाळाशी धागा जोडते, भविष्याचं स्वप्न रंगवते, निजलेली ऊर्जा जागवून वर्तमान सुसह्य होण्यासाठी नवनव्या प्रयोगात गुंतते. माणूसपणाचं पोषण होण्यासाठी हवाय संवाद. संवाद हा माणूसपणाचा पायाभूत धर्म आहे. आज या धर्मावर धर्मसंकट आल्यानं माणसं माणसासारखी वागत नाही असं दिसतं. त्यांना अधिक अधिक हव्यासाचा कुठं थांबायचं हे न कळण्याचा एकाकी पथच जीवनपथ वाटत आहे. नव्या जगाची जीवनशैली माणूसपणाशी जवळीक साधत नाही. ती त्याच्या नैसर्गिक विकासाच्या आड पदोपदी येत असल्याने पुढचे प्रश्न मनाच्या संबंधीच अधिक असणार आहेत आणि ते धनाने सोडवता येणार नाही. पुढे तर हे सोडवणारे तरी वेगळे उरतील का ही सुद्धा शंका येते. इतकी मनोरुग्णता वाढण्याच्या आतच समंजस पालकांनी झडझडून जागं व्हायला हवं आहे. लेखक, कलावंत, नेतृत्व, माध्यम यांनी व्यक्तिगत अहंकार आणि केवळ आर्थिक मिळकतीची व्यावसायिकता सुवर्णमध्यावर आणून मनजागरण करण्याची गरज आहे. हे करण्यासाठी कोणीतरी निमंत्रण देईल याची वाट पाहण्या इतकाही वेळ आता नाही. म्हणून कवी कविश्रेष्ठ केशवसुतांच्या शब्दांतील उठा उठा बांधा कमरा, मारा किंवा लढत मरा, सत्वाचा उदयोस्तु करा, हे वरील आवाहन प्रत्येकाने जाणलं पाहिजे. इमारती बांधणं, जागा म्युझियम बांधणं पुरं झालं. चला माणूस बांधूया अंतरीच्या उमाळ्याने, संवादातील जिव्हाळ्याने. मग म्हणून लेखकाच्या मते केशवसुतांच्या काव्यरचनेने सत्वाचा केलेला जय जयकार लक्षात घेतला पाहिजे. केवळ माती विटांच्या इमारती बांधण्यापेक्षा अंतःकरणातील प्रेमाने माणूस माणसांशी बांधला जावा, हेच लेखक यातून जणू काय आपल्याला सांगू इच्छितात. विद्यार्थ्यांनो, हा माणूस बांधूया हा प्रवीण दवणे लिखित जो पाठ आहे, हा वैचारिक पाठ कुठंतरी आपल्याला विचार करायला लावणारा, आत्मचिंतन करायला लावणारा, ज्या विज्ञान युगामध्ये आपण आज जगतो आहे, ज्या प्रगतीच्या गोष्टी आपण करतो आहे, प्रगती आपल्याला भौतिक सुविधा दिसत आहेत, भौतिक प्रगती दिसत आहेत, परंतु माणूस या तंत्रज्ञानाच्या विज्ञानाच्या युगामध्ये माणूस माणसांपासून दूर जात आहे. माणसाच्या हृदयाचा संवाद दुसऱ्या माणसाच्या हृदयापाशी होत नाही, ही लेखकाची खंत आहे. आणि म्हणून निश्चितच आपल्यालाही कुठेतरी आत्मचिंतन करायला, आज आपण कोण्या दिशेला चाललो आहोत याच्याविषयीचं आत्मचिंतन करणं आपल्यालासुद्धा गरजेचं आहे. हा जणू काही संदेश या पाठातून आपल्याला मिळतो आहे. विद्यार्थ्यांनो, निश्चितच तुम्हाला हा पाठ आत्मचिंतन करायला लावणारा असेल आणि निश्चितच समजला असेल. विद्यार्थ्यांनो, समोरच्या तासामध्ये आणखी एखादा पाठ किंवा कविता घेऊन भेटूया. तुर्तास धन्यवाद.